परभणी जिल्हाधिकारी व भारतीय हवामान खाते प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र मुंबई यांनी दिलेल्या सूचनेनुसार परभणी जिल्ह्याकरता दिनांक सव्वीस ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान येलो अलर्ट इशारा देण्यात आलेला आहे. या कालावधीत परभणी जिल्ह्यात वादळी वारे व विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. खबरदारीची उपाययोजना म्हणून खालील प्रमाणे काळजी घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे. या गोष्टी करा. विजेच्या गडगडाटासह पावसाची पूर्वकल्पना असल्यास बाहेर जाणे टाळा. आकाशात विजा चमकत असल्यास घरात किंवा सुरक्षित इमारतीत आश्रय घ्या. घराच्या बाल्कनीत, छत अथवा घराबाहेरील ओट्यावर थांबू नका. घरात असाल आणि घरातील विद्युत उपकरणे चालू असतील तर त्या वस्तू त्वरित बंद करा. ताराचे कुंपण, विजेचे खांब व इतर लोखंडी वस्तूपासून दूर राहा. पाण्यात उभे असाल तर तात्काळ पाण्यातून बाहेर पडा. तसेच नागरिकांनी आपले शेतमाल व पशुधन वेळेतच सुरक्षित स्थळी ठेवावे. या गोष्टी करू नका. आकाशात विजा चमकत असल्यास घरातील लँडलाईन फोनचा वापर करू नका. शॉवरखाली आंघोळ करू नका. घरातील बेसिनचे नळ, पाण्याची पाईपलाईन यांना स्पर्श करू नका. तसेच कुठल्याही विद्युत उपकरणाचा वापर करू नका. विजेच्या कडकडासह वादळी वारे चालू असताना लोखंडी धातूच्या साहाय्याने उभारलेल्या तंबूमध्ये किंवा शेडमध्ये आसरा घेऊ नका. उंच झाडाच्या खाली आसरा घेऊ नका. धातूच्या उंच मनोऱ्याजवळ उभे टाकू नका. जर आपण घरात असाल तर उघड्या दारातून अथवा खिडकीतून वीज पडताना पाहू नका. हे बाहेर थांबण्या इतकेच धोकादायक आहे. असे माननीय जिल्हाधिकारी साहेब परभणी तसेच भारतीय हवामान खाते प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र मुंबई यांनी दिलेल्या सूचनेनुसार परभणी जिल्ह्याकरता दिनांक सव्वीस ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान येलो अलर्ट इशारा देण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यासाठी या कालावधीत परभणी जिल्ह्यातील जिल्ह्यात वादळी वारे व विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे, असे माननीय जिल्हाधिकारी परभणी रघुनाथ गावडे यांनी आवाहन केलेले आहे. तरी परभणी जिल्ह्यातील सव्वीस ते एकोणतीस मे दरम्यान येलो अलर्ट हवामान विभागानं परभणी जिल्ह्याला दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या सूचनेचं आपल्याला पालन करायचं आहे. भारतीय हवामान खाते प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र मुंबई यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे परभणी जिल्ह्याकरता दिनांक सव्वीस ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान.